या प्रशासनाचं करायचं काय?
भोजगावला पाण्याचा वेढा, अनेक गावांचा संपर्क तुटला. उमापूरच्या व्यापारपेठेत पाणी शिरल्याने मोठे नुकसान. रविवार रोजी मध्यरात्रीच्या सुमारास गेवराई तालुक्यातील उमापूर, भोजगावसह अनेक गावांचा संपर्क तुटलेला आहे. भोजगावला अमृता नदीच्या पाण्याने वेढा घातलेला असून गावचा संपर्क तुटलेला आहे. तर उमापूर गावातील लेंडी नाल्याच्या पाण्याने गावचा संपर्क तुटलेला होता. व्यापारपेठेत पाणी घुसल्याने प्रचंड प्रमाणात किराणा साहित्य वाहून गेले. यामुळे तात्काळ पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याची मागणी होत आहे. व्यापारपेठेसह गावात पाणी घुसल्याने उमापूरचे किराणा होलसेल मार्केटमधील दत्तात्रय क्षीरसागर पाटणी यांच्या दुकानात पाणी शिरले तर क्षीरसागर यांचे घर पडले. तेलाच्या टाक्या वाहून गेल्या. किराणा दुकानात तीन फूट पाणी होते. तर अजिज तमीज बागवान यांच्या हॉटेलमध्ये पाणी घुसल्याने चार फ्रीजचे नुकसान झाले. सदर नुकसानीचे पंचनामे करून तात्काळ मदत देण्याची मागणी होत आहे. याचबरोबर शेती पिकांचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे.